आता बाय बाय.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
गेली दोघं पण. आता चाललो ऍपलच्या बागे बागेत ना.
हट, ऍपलच्या बागेत आपण जाऊच नाही ना. मी तर नाही.
ए भूमिका ताई चल.
आणि ऍपलच्या बागेमध्ये ऍपल
ती बायको होईल तेव्हा तुला उचलल ती.
नाही,
नाही उलटा तुला उचलल घे तुझी बायको.
तुला नवरा
तेवढा तुझा प्रे- तुझ्यावरती प्रेम असेल तिचा. बिचारी लगीन नाही करणार.
लग्न करणार तर ते तू लगीन करणार
मग मम्मी काय आहे?
कष्टाला आलं.
का कुठे ऍपलची बॅग? एक झाड नाही दिसत तिथं.
ऍपलची झाड आहे.
सुकलीत. ऍपलच्या झाडात फायनली पोचलो. आम्हाला जेलमध्ये टाकले. गेट बंद आहे. ह्या ऍपलचे झाडच नाहीत. झाडे आहेत पण पानच नाहीत. सो नेक्स्ट टाइम कधी आलो तर दाखवेन.
आवाज दे.
देतोच आवाज त्याला.
काव काव आवाज दे. हलकट आवाज नाही देत.
इथं कुठं काव काव.
तो वरती कावला असला.
चल चल आबा गेट. आता आम्ही ऍपल न बघता चाललेलो आहोत. नव्हतेच ऍपल.
रस्ता इकडं आणि चढा निघतात आम्हाला चढणीवरती.
आणि भूम आणि भूम आणि भूमीची कोलंबी झाली आहे. अशा प्रकारचे इथं थंडी आहे रास. फायनली पोहोचलो. हा बघा मंदिर आहे वैष्णोदेवीचं. हा वाईटवाला अजून खालीच आहेत, खालीच आहे.
गुलाब.
ते गुलाबाचे फुलं बघ. हाय गाईज, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही चाललोय मंदिरात. कोणत्या ते माहिती नाही, आता गे- पोचल्यावरती
हा
दाखवू तुम्हाला.
बघा पुढे.
आता आम्ही मंदिरात चाललोय. कोणता आहे का मंदिर? नाव नाही माहिती.
मंदिर आहे तो वाला.
अरे नाव काय? जाऊ देस, नाव नाही माहिती, काय ना माहिती. गरम पाणी, गरम पाण्याचा कुंडे कसला मस्त आहे ना. म्हणून मी टीका लावूनच घेत नाही. गुफा आहे.
जा मम्मी.
हे चला, गर्दी आहे काय?
किती
<laughs> होय, ते काय नाही करत. नदीचंच पाणी आहे ना यो. वाव, नदीचा पाणी, सॉरी कुंडांचा पाणी. ही दगडी पाणी वा का पिऊ नको, स्वच्छ आहे. नको, थांब थांब थांब. दगड
मम्मी तीन घ्यायची ना.
किती घेतात? हा हा, बाद झाली.
चार पाच सात
आंघोळ करायला जा भूमी सोबत. जा जा ना, जा ना. अरे काय करते का तुझी उदे, जा लवकर. आम्ही चाललोय
ना.
तू कशी तरी बोल. आता आम्ही चाललोय वेगळीकडे पाया पडायला, वेगळ्या मंदिरात.
तिथं शंभर शेड आहेत.
शंभर शेड
माझी मेहंदी मी काढलेली.
काय पण तिथे किती दोनशे का जास्त शिडव.
अडीचशे पायऱ्या होत्या, दमलो तिथं. आता शंभर पायऱ्यामध्ये चाललोय.
आता आता शंभर चालेल तर वाट.
माय नेल्स.
यो तो मंदिर आता तिसरा मंदिर आहे.
खिलौने होते हैं ना मंदिर में, इधर वो लेते हैं गुड्डा गुड्डी माता जी के लिए।
हा बोल.
पैसा. अरे हे तो
ओ वाव, मस्त आहे रे मंदिर.
प्राचीन मंदिर आहे बाबा जितोजी.
हिबो मध्ये
मंदिर मध्ये आले बघा तुम्ही.
हा तेच
फोन खाली घेऊ का? अलाउड नसेल तर.
चामुंडा देवी. माझे पाय पण दुखतायत.
ನನಗೆ ಕೊಡು ಅನ್ಬಾರ್ದು. ನೀನ್ ಏನ್ ಕೊಡ್, ನೀನ್ ಏನ್ ಮಾಡ್ತೀಯ ಮಾಡು. ಇದೇನಬ್ಬಾ ಆಚೆಗೆ ಇದೇನಬ್ಬಾ.
नाही दिसत. तांदूळ बासमती.